राज्यात बेपत्ता झालेल्या लहान मुलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान तर बेपत्ता महिलांसाठी ऑपरेशन शोध अशा दोन मोहिमांद्वारे राज्यभरात अनेक बालकांचा आणि महिलांचा शोध लागल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. शिवसेनेचे सुनील शिंदे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत आतापर्यंत एक्केचाळीस हजार एकशे त्र्याण्णव लहान मुलांचा तर ऑपरेशन शोध अंतर्गत यावर्षी सतरा एप्रिल ते पंधरा मार्च या कालावधीत चार हजार नऊशे साठ महिला आणि एक हजार तीनशे चौसष्ट बालकांचा शोध लावण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. लोक बेपत्ता झाल्याच्या प्रकरणांमध्ये अनेक वेळा तपास मागे पडतो, ते होऊ नये यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात मिसिंग सेल स्थापन करण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या मिसिंग पोर्टलशी सगळ्या राज्यांना जोडण्यात आलं असल्याचंही ते म्हणाले. भरोसा सेलद्वारे महिलांना सगळ्या समस्यांचा उपाय एकाच ठिकाणी देण्याचा सरकारचा प्रयत्न असून सापडलेल्या महिलांसाठी समुपदेशन केंद्र वाढवण्याचाही विचार करण्यात येईल असं ते म्हणाले.
ऑपरेशन मुस्कान हे लहान मुलांकरता आपण ऑपरेशन मुस्कान हातामध्ये घेतलं आणि ऑपरेशन मुस्कानमध्ये जर आपण बघितलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण एक्केचाळीस हजार एकशे त्र्याण्णव लहान मुला मुलींचा शोध लावून दिला आणि आपल्या ऑपरेशन मुस्कानची दखल ही कोर्टानेही घेतली आणि कोर्टानेही त्याच्यावर समाधान व्यक्त केलं. किंबहुना आता बऱ्याच राज्यांनी देखील अशा प्रकारे ऑपरेशन मुस्कान हे सुरू केलं आहे. हे सगळे जे आता आपण नव्याने मिसिंग सेल जो तयार केला आहे, ज्याच्यामध्ये महिला आपली ए पी I लेवलची एक ऑफिसर ही त्या सेलची प्रमुख आहे, त्यांनी हे ट्रॅक करतच राहायचं.
कारण पण लिहिले का?
ऑपरेशन शोध ही मोहीम हातामध्ये घेतली आणि ऑपरेशन शोधच्या अंतर्गत सतरा चार पंचवीस ते पंधरा पाच पंचवीस या कालावधीमध्ये म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये चार हजार नऊशे साठ हरवलेल्या महिला आणि तेराशे चौसष्ट बालकांचा शोध आपण त्या ठिकाणी लावला.
अकराच्या आत द्यायची.
आणि या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये आपल्याला एकशे सहा महिला आणि सातशे तीन बालक असे सापडले की जे कुठल्याच रेकॉर्डवर नव्हते, ते मिसिंग होते, पण त्यांच्या मिसिंगची कंप्लेंट देखील झालेली नव्हती. त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आता पोलिसांनी चालू केलेला आहे, हा आम्ही सुरूच ठेवणार आहोत.
विधान परिषद.